माझी कविता आहे आग डोंब. कुटुंबाचा माळी मी, कुटुंबाचा माळी मी फुलवीत असतो सांसारिक बाग. कुटुंबाचा माळी मी फुलवीत असतो सांसारिक बाग. शब्दांचे घर्षण होऊन अनेक वेळा उग्र रूप धारण करते आग, अनेक वेळा उग्र रूप धारण करते आग. कित्येकदा कित्येकदा शब्दांच्या ठिणग्या बेमालूम पेटल्या, कित्येकदा शब्दांच्या ठिणग्या बेमालूम पेटल्या आणि प्रत्युत्तर अभावी आपसुकच दिसल्या, प्रत्युत्तर अभावी आपसुकच दिसल्या. अधून मधून अधून मधून संशयाचे अग्निलोळ उठतच गेले, अधून मधून संशयाचे अग्निलोळ उठतच गेले. ज्वालाग्रही मनात अधिक पेटतच गेले, ज्वालाग्रही मनात अधिक पेटतच गेले. एक दिवस एक दिवस वेळेची शुद्ध करपली, एक दिवस वेळेची शुद्ध करपली आणि शब्दांच्या ज्वालांनी मनात भवना करपली, शब्दांच्या ज्वालांनी मनी भवना करपली. साऱ्या शिवारात आगडोंब उठला, साऱ्या शिवारात आगडोंब उठला. पेटला संसार अंधार दाटला, पेटला संसार अंधार दाटला. उलटे पालटे झाले क्षणात, उलटे पालटे झाले क्षणात. सातो सात जन्माचे प्रेम दुभंगले मना मनात, सात जन्माचे प्रेम दुभंगले मना मनात. धन्यवाद.